अशा तऱ्हेचे उमेदवार ज्यांना तालुक्याची पूर्ण इतिहास माहिती आहे, भूगोल माहिती आहे, असे पांडुरंगजी बरोरा आणि आपण सर्व तिन्ही पक्षाचे प्रमुख, तालुका प्रमुख आणि प्रमुख कार्यकर्ते, मी अगदी एक दोन चार वाक्यामध्ये आपलं माझं मनोगत सांगणार आहे. मित्रांनो, एक वेळ अशी होती की दरोड्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला होता. किंबहुना तुम्हाला माहिती नसेल, पण दरोड्याचं पहिलं तिकीट पंच्याण्णवला आम्ही मिळवून दिलेलं, त्यामध्ये मी प्रमुख होतो. पण ते फुकट गेलं असं झालं आमचं.
नियोजन आहे उद्याच.
परिस्थिती अशी आहे की ज्याला आपण
खासदार साहेब येणार उद्या. तुला गाडी बोलवली.
उमेदवार किंवा प्रतिनिधी म्हणून निवडून देतो किंवा निवडून निवडण्यासाठी प्रयत्न करतो, त्यांनी तेवढ्या कॅलिबरनी काम केलं पाहिजे. हे फक्त निवडणुकीच्या पुरतं पुढे जाऊन जनतेसमोर येतात आणि नंतर मात्र संध्याकाळी नको त्या अवस्थेत असतात. आमदारांचं काम आहे सार्वजनिक काम करणं, महत्त्वाची गोष्ट आहे. मी तुम्हाला एकच उदाहरण देईल. आमच्या भागात दोन फार प्रमुख उदाहरणं आहेत. आपण इथं जिथे आता ज्या जागेवर उभे आहात ही एस टी स्टँडची जागा आहे. जेव्हा हे रोडचं कॉन्क्रीट करण्याचं काम चालू होतं, मी त्या माणसाला पंधरा ते वीस वेळा फोन केला की फक्त तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा, कंपनीला, तुमच्याकडचा एकही पैसा देऊ नका, तो कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला हा फक्त कॉर्नर आहे, एवढा कॉर्नर करून देईल, लोकांची कायमस्वरूपाची सोय होईल. शेवटपर्यंत त्या माणसाने कधी तो प्रयत्नही केला नाही, कधी फोन पण केला नाही. ही काय परिस्थिती आहे की लोकांसाठी काहीच नको, लोक उडे वाऱ्यावर घेते जातील. दुसरं एक तर मोठं उदाहरण आहे आमच्या भागामध्ये सावरोलीच्या बाजूला नामपाडा किंवा को कुतरकोंड हे लघु पाटबंधारे योजना, यांनी तर काहीच केलं नाही. मला मान्य गोटीराम पवार आणि किसन कथोरे साहेब यांनी मदत केली आणि आठ जूनला त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली दोन हजार आठला. धरण मंजूर झालं. मंजूर झाल्यानंतर नऊ जानेवारी दोन हजार नऊला आम्ही अजित पवार साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन केलं. बरोबर साहेबांनी खास प्रयत्न केले. काम चालू झालं. काम चालू झाल्यानंतर यांनी त्याचा एक एजंट घातला प्रवीण सूर्यराव म्हणून, आणि त्या प्रवीण सूर्यरावनी त्यावेळेला तो तहसीलदार होता कराड, या त्या प्रवीण सूर्यरावनी त्या कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे मागितले, आमदारांना पैसे पाहिजेत म्हणून. त्यांनी काय त्याला पैसे दिले नाहीत आणि परिणामतः ते काम बंद पडलं. ते आज तागायत बंद आहे, काही केले नाही. चालू असलेलं काम हे आमच्या माणसांनी बंद केलं. मित्रांनो, तीनशे हेक्टर जमिनीला यामध्ये पाणी मिळणार आहे.
खाली जी जमीन दिसते ती सर्व आदिवासी म्हणजे त्याच्या नातेवाईकांचीच आहे, पण तरी त्यांनी ते बंद पाडलं आणि आज तागायत बंद पडलेलं आहे. ही किती शोकांतिका आहे. सार्वजनिक काम त्याला नकोच आहे. त्या सार्वजनिक काम करण्यापेक्षाही त्याची मौजमजा कोण करून देईल तो कार्यकर्ता किंवा तो ठेकेदार त्याला पाहिजे असतो. ही फार चुकीची गोष्ट आहे. असा लोकप्रतिनिधी दुर्दैवाने आपल्या लोकांनी पंधरा वर्ष निवडून दिला. पंधरा वर्षात मी फक्त त्याची एकच चॅलेंज त्याला देतो की तू या पंधरा वर्षात या तालुक्यासाठी कुठलंही एक काम मंजूर करून आणलं आणि ते पुरं केलं असं मला दाखव. काहीही केलं नाही आणि तरी परत त्याला आपण निवडून देणार आहोत का? मित्रांनो, हे अतिशय शोकांतिका होईल. जर तो परत निवडून आला तर यापेक्षा वाईट अवस्था होईल. त्यामुळे माझी सर्वांना तुम्हाला विनंती आहे की कामाचा आणि अभ्यास त्याला या माणसाला काही संबंधच नाही. योजनांचा अभ्यास, योजना कशा आणायच्या, कशा मंजूर करून घ्यायच्या, हे पांडुरंग बरोरांकडनं जे स्किल आहे ते त्याच्याकडे कधीच नाही. आणि म्हणून आपल्याला हा उमेदवार नको आहे. आपल्याला कर्तबगार, शासकीय योजनांची माहिती असलेली आणि लोकांच्या उपयोगी पडणारा उमेदवार म्हणजे आपले पांडुरंग बरोरा आहेत. त्यांना भरघोस मताने निवडून द्या. इथं मी आज दुपारपासून बघतो भरपूर गर्दी आहे, कार्यकर्ते, मोठी रॅली आहे. या एकेका कार्यकर्त्यांनी दहा दहा पाच पाच मतं आणली तरी भरपूर होती, पण ते आणली पाहिजेत. तेवढं काम करा, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि येत्या वीस तारखेला आपली जी तुतारी आहे, तुतारी वाजवणारा मनुष्य, त्याच्या समोरील बटन दाबून पांडुरंग बरोरांना भरघोस मताने विजय करा, एवढीच माझी तुम्हाला विनंती.